कविता राणे, NDTV मराठीच्या निवडणूक स्पेशल एक्सप्रेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज जाणार आहोत आणखी दोन मतदारसंघांमध्ये, त्या मतदारसंघांची गणितं जाणून घेण्यासाठी. आज आम्ही पोहोचलोय पश्चिम महाराष्ट्रात. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्यात चर्चेच्या असलेल्या दोन मतदारसंघांमध्ये म्हणजे बारामती आणि माढा या मतदारसंघांमध्ये आपण जातोय. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांसाठी सुद्धा हे मतदारसंघ प्रचंड कळीचे बनलेले आहेत, कारण बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढाई महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा होतीये. पवार कुटुंबामधले दोन उमेदवार पहिल्यांदाच आमने सामने येत आहेत. माढ्यामध्ये भाजपच्या उमेदवाराच्या घोषणेपासून रंगलेलं नाराजी नाट्य जे लांबत गेलं ते थांबायचं नाव घेत नव्हतं. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी बारामतीची लढाई ही फक्त प्रतिष्ठेची नसेल तर भविष्याची दिशा ठरवणारी आहे. माढ्याच्या लढाईनं शरद पवारांचे राजकीय डावपेच आजही कमाल करतात की नाही याचं उत्तर मिळेल. दोन्ही मतदारसंघांची चुरस जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत राजकीय विश्लेषक उदय तानपाठक सर. एनडीटीव्हीच्या स्टुडिओमध्ये पहिल्यांदाच आलात तुम्ही, खूप खूप स्वागत तुमचं. दोघां यांच्याकडून सविस्तरपणे आपण मतदारसंघांची गणितं जाणून घेणार आहोत. अगोदर आपण बारामतीच्या एकूण गणितावर नजर टाकूयात. उमेदवार कोण आहे, मतदारसंघाचा इतिहास काय सांगतो. बारामतीमध्ये दोन पवार कुटु पवार कुटुंबातल्याच दोन उमेदवारांमध्ये लढाई. जर दोन हजार चौदाची गणितं पाहिली तर रासपाचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार यांच्यामध्ये लढत होती. महादेव जानकर हे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढले होते. दोन हजार चौदा साली सुप्रिया सुळे यांना अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतं मिळाली होती आणि सुप्रिया सुळे यांचा विजय झाला होता. मतांचा आकडा बघितला तर सुप्रिया सुळे यांना मिळालेल्या मतांचा आकडा दोन हजार चौदा साली होता पाच लाख एकवीस हजार पाचशे बासष्ट, तर महादेव जानकर यांना मिळालेली मतं होती चार लाख एकावन्न हजार आठशे त्रेचाळीस. दोन हजार एकोणीसची आकडेवारी पाहिली तर सुप्रिया सुळे यांच्या मतांचा आकडा वाढला. सुप्रिया सुळे यांना मतं होती सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा, तर त्यांच्या विरोधात कांचन कुल उभ्या होत्या ज्यांना मतं मिळाली पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस. सुप्रिया सुळे यांना बावन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतं मिळाली होती, तर कांचन कुल यांना चाळीस पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतं मिळाली होती.
दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा सुप्रिया सुळे इथून उभ्या आहेत. चौथ्यांदा ही निवडणूक त्या लढतायत, तर त्यांच्या विरोधात उभ्या आहेत अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार. बारामतीची ही लढाई दोनही राष्ट्रवादी काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाची बनलेली आहे, चुरशीची बनलेली आहे आणि म्हणूनच अवघ्या राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. अगदी आत्तापर्यंतची या मतदारसंघामधली जर एकूण हालचाल पाहिली तर उदय सर, काय चित्र दिसतंय तुम्हाला?
असं आहे की दहा वर्षापूर्वी जी निवडणूक झाली, दहा वर्षापूर्वीच्या ह्याच्यामध्ये महादेव जानकर विरुद्ध सुप्रिया सुळे असे होते आणि दोघांनाही टक्केवारी सारखी होती दोघांची जवळपास.
हम्म जवळपास
त्याच्यानंतरची जी निवडणूक झाली त्यात सुप्रिया सुळेंची टक्केवारी वाढली आणि कुल यांची टक्केवारी तशी कमी होती, समोरच्या उमेदवाराची कमी होती.
बावन्न अठ्ठेचाळीस साधारण.
आता आणखीन नंतरच्या एकोणीसमध्ये पण तीच परिस्थिती होती, तशीच होती ती.
हो
आता बघायला गेलं, आता मुळामध्ये मध्ये जो वाद झाला होता की पवार विरुद्ध पवार आपण म्हणतोय, ती पवार विरुद्ध सुळे अशी निवडणूक आहे का, असं एक तिथे झालं होतं की आतले कोण बाहेरचे कोण अशा पद्धतीचं होतं.
हा हा हो हो
आता खऱ्या अर्थाने पवार विरुद्ध पवार अशासाठी आहे की शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच निवडणूक आहे ही.
अशीच लढाई.
सुळे विरुद्ध त्यांच्या वहिनी असं काय मला वाटत नाही, कारण पवारांनी पण सगळं स्टेक लावलेलं आहे पूर्णपणे आणि अजित पवारसुद्धा ज्या पद्धतीने फिरतायत की स्वतः निवडणुकीला उभे असल्यासारखे ते फिरतायत, त्यामुळे त्या पद्धतीने ती निवडणूक चालू आहे. आणि पवारांच्या घरामधला कौटुंबिक कलह हा या निमित्ताने दिसतोय की अजित पवार पूर्णपणे एकटे पडलेले आहेत आणि संपूर्ण आज तर पवारांच्या सौभाग्यवती पण स्टेजवर आल्या, त्या कधी येत नाहीत सहसा, तर त्यासुद्धा स्टेजवर आल्या होत्या.
हम्म हो हो
त्यामुळे संपूर्ण पवार कुटुंब एकीकडे आणि अजित पवार आणि त्यांच्या मिसेस एकीकडे अशा प्रकारची ही लढत दिसते आणि त्याला तोच रंग तिथे दिला जातो.
हम्म
मोदी विरुद्ध राहुल गांधी वगैरे असं याच्याऐवजी ती पवार विरुद्ध पवार अशी तिथे लढत दिसते ते आता.
हम्म हम्म आणि महाराष्ट्रातली ही हाय प्रोफाईल लढत आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
बरोबर आहे.
महाराष्ट्रातले सगळ्यात लक्ष लागलेली ही लढत आहे. श्रीकांत साबळे, दैनिक पुण्यनगरीचे संपादक, पुण्यामधून आपल्यासोबत आहेत. साबळे सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं या चर्चेमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. पुण्यामधनं ही निवडणूक पाहताय. आता आपल्याला उदय सरही सांगत होते की राज्य राज्यभरामध्ये देशभरामध्ये मोदी विरुद्ध गांधी असं जे चित्र दिसतंय त्याला अपवाद ठरलाय बारामती लोकसभा मतदारसंघ.
तानपाठक सर म्हणले ते बरोबर आहे.
हम्म
या ठिकाणी आत्ताची जी सुरुवातीचे कल पाहिला तर सुरुवातीला सुप्रिया सुळेंचं थोडंसं पारडं जड होतं, परंतु नंतरच्या एक मागील दहा बारा दिवसामध्ये ज्या पद्धतीने अजित पवार यांनी भाजपचे जे स्थानिक नेते आहेत या ठिकाणचे, हर्षवर्धन पाटील असेल, राहुल कुल असतील, शिवसेनेचे शिवतारे, ह्या सगळ्यांशी एकोपा करून त्यांची एक चांगली मोठ बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर हम्म हम्म
त्याच्यामुळं जी सुरुवातीचा एकतर्फी वाटणारा हा लढाई होती ती आता थोडीशी एकदम टफ फाईटमध्ये आजच्या परिस्थितीला गेलेली आहे.
हा
यामध्ये जसं तानपाठक सरांचं म्हणणं की आज प्रतिभा काकी ज्या पवारांच्या शरद पवार साहेबांच्या पत्नी आहेत त्याही स्टेजवर आल्या.
हा
म्हणजे एकीकडे अजित पवारांचं एक कुटुंब, त्याच्या विरोधात उर्वरित सर्व पवार कुटुंब, अशी परिस्थिती बारामतीमध्ये दिसून येत आहे. परंतु याला एक थोडंसं मी जोडून आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या तीन निवडणुकीचा जर आपण विचार केला तर दोन हजार नऊ मध्ये भाजप सुप्रिया सुळेंच्या विरोधात होते, दोन हजार चौदा मध्ये रासप विरोधात होते, परत एकोणीसला परत भाजप.
हा
परंतु आत्ताची परिस्थिती मात्र याला विरोध आहे. भाजपची ताकद जी आहे ती पाठीमागं आहे सुप्रिया सुनेत्रा पवारांच्या, प्लस अजित पवारांची ताकद, अशा पद्धतीचं स्वरूप आजच्या परिस्थितीला दिसून येत आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं पवार शरद पवार विरोधात शरद पवार आणि विशेषतः अजितदादांची जर भाषणं बघितली तर ते स्वतः डायरेक्ट आता पवार साहेबांवर अटॅक करताना दिसून येत आहेत.
हा
मागची जे काही उणीदुनी आहेत किंवा जी काही वस्तुस्थिती आहे ते मतदारांसमोर मांडण्याचा प्रयत्न आता करत आहेत.
हम्म माझे प्रतिनिधी आपले प्रतिनिधी आणि माझे सहकारी सागर कुलकर्णी सुद्धा सध्या याच मतदारसंघाचं कव्हरेज करतात, ते सुद्धा आपल्यासोबत या चर्चेमध्ये आहेत. सागर, या मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांचे आमदार जर आपण पाहिलं तर अजित पवार यांचं पारडं बऱ्यापैकी जड दिसतं. हे जे एकूण इक्वेशन आहे बारामती लोकसभा मतदारसंघामधलं ते काय सांगतं?
कविता, पाच विरुद्ध एक असं गणित आत्ता तिथल्या स्थानिक आमदारांचं जर विचारात घेतलं तर दिसून येतं.
हा हम्म
पाच आमदार हे महायुतीचे आहेत. अवघा एक आमदार जे संग्राम थोपटे भोरचं प्रतिनिधित्व करतात ते महाविकास आघाडीच्या बाजूनी, म्हणजे सुप्रिया सुळे ज्या पक्षातून निवडणूक लढवत आहेत त्यांच्या सपोर्टचे आहेत. जर राजकीय गणित पाहिलं तर मागील वेळेस सुप्रिया सुळे यांना मिळालेलं लीड हे सर्वाधिक जे दिसून येत होतं ते बारामती इंदापूर या क्षेत्रामध्ये होतं, या विधानसभा क्षेत्रामध्ये होतं.
हो हो
पण सगळ्यात गोष्ट महत्त्वाची असणार आहे यावेळेसची ती म्हणजे इंदापूरमधले प्रमुख दोन नेते जे आहेत हर्षवर्धन पाटील आणि विद्यमान आमदार दत्ता भरणे हे अजित पवारांबरोबर आहेत. सार तेच गणित पाहिलं तर दौंडमध्ये सुद्धा आहे, कारण की रमेश थोरात जे अजित पवारांच्या आता सोबत आहेत, तसंच तेथील विद्यमान खा आमदार जे आहेत राहुल कुल ते देखील आहेत. पण मुद्दा उपस्थित राहतो तो म्हणजे शहरी भाग आणि निमशहरी भाग असणाऱ्या अधिक या मतदारसंघामध्ये वोटर दिसून येत आहेत. तसंच प्रगतशील शेतकरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. शेतकऱ्यांमध्ये जो रोष आहे असं वारंवार महाविकास आघाडीचे नेते सांगतात, ते खरंच मतांमध्ये परिवर्तन होतं का? आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांसाठी सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे ते म्हणजे गेले अनेक वर्ष पालकमंत्री पुण्याचं निभावत असताना अजित पवारांनी ज्या पद्धतीने त्यांच्या सो जे अंतर्गत असोत किंवा विरोधक असोत जे शत्रू निर्माण केले आहेत ते खरंच काम करतील का?
हा हा
त्यामुळे अजित पवारांच्या बरोबर नेते जरी असले तरी खाली कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मतांचं परिवर्तन होणार का, हा फार महत्त्वाचा मुद्दा असणार आहे या निवडणुकीत.
बरोबर आहे, कारण प्रमुख लढतीतले जे पक्ष होते, जर दोन हजार एकोणीसचा विचार केला तर ती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढाई होती, पण आता ती लढाई पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळं नेत्यांसाठी लढाई बदललेली असली तरी ती कार्यकर्त्यांसाठी बदलते का हा प्रमुख प्रश्न आहे. आणि त्यामुळेच उदय सर, जेव्हा अजित पवार यांच्या पत्नीचा फॉर्म भरायला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जातात तर तो संदेश भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये पोहोचवण्यासाठी हे पुरेसं ठरतंय का?
भाजपच्या कार्यकर्त्यांना वरती मोदी हवेत,
हम्म
त्यामुळे ते मोदींसाठी ते कोणाचंही काम करायला तयार आहेत. तुम्ही सगळीकडे बघाल तर तुम्ही शिवसेनेचे, शिंदेचे सेनेचे उमेदवार जे आहेत ते पाहिले किंवा अन्य ठिकाणचे जे भाजपचे सुद्धा बाहेरून आणले उमेदवार त्यांनी घेतले ते पाहिले, तर कार्यकर्त्यांना फक्त मोदी हवेत आणि त्याकरता तुम्ही काय वाटेल ते करा, कुठल्याही उमेदवाराचं काम करा, अशा पद्धतीत चाललेलं आहे.
हम्म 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 हम्म
एक आत्ता विषय जो आला तर पहिली निवडणूक जी चौदाची, त्यात महादेव जानकर लढले होते.
हा बरोबर.
सामाजिक समीकरणं बघा तिथली मा बारामतीवरली धनगर समाजाची खूप मोठी संख्या तिथे आहे, धनगर मतांची.
हम्म तीन विधानसभा मतदारसंघात.
आणि त्यांचं जे त्याचा परिणाम माढावर होतो. माढा आणि हे दोन्ही एकमेकांना कनेक्टेड आहेत ते, कारण त्यांचं देवस्थान जे आहे ते माढामध्ये आहे, त्यामुळे नेहमी या दोन्ही याचे इंटरकनेक्टेड परिणाम असतात त्याचे, म्हणून ते दोन मतदारसंघ जे महत्त्वाचे ठरले ते त्यासाठी ठरलेले आहेत.
हम्म बरोबर. हो. हम्म ओके.
आणि आता ती म धनगर मतं, धनगर नेते जे आहेत जानकर, हे आता त्यांना उमेदवारी भा भाजपकडून मिळाली, म्हणजे महायुतीकडून उमेदवारी मिळाल्यामुळे ती मतं कुठे जातील.
हा
पण त्याच्यामधले एक आणखी दुसरे नेते जे आहेत उत्तम जानकर मला वाटतं, तर ते पवारांसोबत आहेत, तर त्यां ते आता काय करतील, त्यांच्या बाजूने काय होईल हे आता पाहावं लागेल.
हो, ते शरद पवारांसोबत हा
म्हणजे त्याच्यामध्ये
बरोबर आहे. म्हणजे धनगर मतांचा जो मुद्दा आहे तो या मतदारसंघामध्ये प्रचंड कळीचा, प्रचंड महत्त्वाचा ठरणार आहे. आणि जसं आता सरांनी सांगितलं की महादेव जानकर हे जरी महायुतीबरोबर गेले असले तरी उत्तम जानकर यांनी शरद पवारांची साथ सोडलेली नाहीये, त्यामुळे ही मतं कुणाच्या पारड्यामध्ये जास्तीत जास्त संख्येनं पडतायत यावर सुद्धा बारामतीचं गणित बऱ्यापैकी अवलंबून असेल. पण याच गणितांचा वापर किंवा याच गणितांचा विचार केला जातो तो अगदी शेजारी लागून असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा. माढ्यामधली गणितं काय आहेत याकडे आपण वळणार आहोत. ग्राफिकच्या माध्यमातून सुरुवातीला एक नजर टाकूयात दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये माढ्यामध्ये काय काय घडलं.
माढ्याचा विचार केला तर दोन हजार चौदा मध्ये विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ही निवडणूक लढवत होते. अठ्ठेचाळीस चार लाख एकोणनव्वद हजार नऊशे एकोणनव्वद मतं त्यांना मिळाली होती. दोन हजार चौदा मध्ये त्यांच्या विरोधात होते शेतकरी कामगार पक्षाकडनं सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत यांना चार लाख चौसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस मतं मिळाली होती. अगदी निसटता पराभव झाला होता सदाभाऊ खोत यांचा या निवडणुकीमध्ये. टक्केवारीचा विचार केला पंचेचाळीस पूर्णांक छत्तीस टक्के मतं दोन हजार चौदाला मिळाली होती विजयसिंह मोहिते पाटील यांना. त्रेचाळीस पूर्णांक दोन टक्के मतं मिळाली होती दोन हजार चौदा मध्ये सदाभाऊ खोत यांना, शेकापचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीसचा विचार केला तर रणजितसिंग निंबाळकर यांना उमेदवारी दिली गेली, भाजपकडून ही उमेदवारी दिली गेली होती आणि पाच लाख शहाऐंशी हजार तीनशे चौदा मतं रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना मिळाली. त्यांच्या विरोधामध्ये उभ्या असलेल्या उमेदवाराला मात्र पाच लाख पाचशे पन्नास मतं मिळाली होती. अगदी निसटता पराभव झाला होता. मतांची टक्केवारी जर बघितली तर दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना मिळालेली मतं होती अठ्ठेचाळीस पूर्णांक वीस टक्के, तर त्यांनी ज्यांचा पराभव केला त्यांच्या मतांची टक्केवारी ही एकेचाळीस पूर्णांक पंधरा टक्के इतकीच होती. प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य या मतदारसंघावर राहिलेलं आहे. दोन हजार आठ साली या मतदारसंघाची निर्मिती झाली, त्यानंतर तीन निवडणुका झाल्या, तीनपैकी दोन निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा इथे विजय झाला. एकाच निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोणीस साली या या मतदारसंघामध्ये भाजपला आपलं यश मिळवता आलं. आता तेच यश भाजप या निवडणुकीमध्ये कायम ठेवणार का हा प्रश्न आहे. पण ज्या दिवशी भाजपनं या मतदारसंघामधून विद्यमान खासदारांना उमेदवारी जाहीर केली त्याच दिवसापासून महायुतीच्या नेत्यांकडून नाराजीचा सूर आळवला जाऊ लागला आणि त्यामुळे मतदारां उमेदवार बदलण्याची मागणी केली जाऊ लागली. उमेदवार भाजपनं बदलला नाही, पण त्यानंतर या मतदारसंघातली गणितं मात्र बरीच बदलली. सर, आपण जर महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघांचा उदय सर विचार केला तर हा मतदारसंघ असा आहे की सुरुवातीपासूनच चर्चेमध्ये राहिला. मग उमेदवार कोण असणार, महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा उमेदवार बदलला जाणार की नाही, इथपासून हे सगळं सुरू झालं होतं. ते थांबलं तिथपर्यंत की महादेव जानकर यांना उमेदवारी घोषित केली आणि मग त्यांना दुसऱ्याच मतदारसंघामधनं उमेदवारी दिली गेली. एकूण हे सगळं चित्र पाहता आत्ताची परिस्थिती जेव्हा मतदान तोंडावर आहे काय दिसतेय?
असं आहे की शरद पवारांनी सुरुवातीच्या सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादी स्थापन केल्यानंतर जी त्या त्या भागातले संस्थानिक जे होते मतांच्या लोकशाहीतले, त्यांना एकत्र करून ती मोठ बांधली होती.
हो,
त्यातले एक विजयसिंग मोहिते पाटील होते, ते त्यांच्या मतदारसंघात ते पॉवरफुल आहेत, अकलूजमध्ये त्यांचं साम्राज्य आहे, रामराजे निंबाळकर आहेत, ते सहकार सम्राट त्यांना मान मानलं जातं.
रामराजे निंबाळकर होते. हो
त्यामुळे तिथे पहिल्या ह्याच्यामध्ये विजयसिंग मोहिते पाटील निवडून आले हे तर साहजिक होतं आणि येणार होते ते.
हो,
त्याच्यानंतर जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये बघा दोघांना मतांमध्ये फार फरक नाही आहे. निंबाळकर आणि त्यांच्यासमोर जे होते, मला वाटतं रासपचेच होते कोणतरी, ते होते काय कोण होते आठवत नाही मला,
संजय शिंदे संजय शिंदे.
कुठल्या?
संजय शिंदे होते बघा, संजय मामा शिंदे.
संजय मामा शिंदे होते.
तर त्यांना त्यांना त्यांच्या दोघांच्या मतामध्ये फार फरक नाही आहे एकोणीसशे निवडणुकीमधला.
हो हो हो, अठ्ठेचाळीस एकेचाळीस.
आत हां आताच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर आता ह्याच्यावर रणजितसिंग मोहिते आपल्या मोहिते पाटलांचं जे आत्ता जे कोण उमेदवार आता धैर्यशील मोहिते उभे आहेत, तर त्यांना आता कितपत यश मिळेल हे सांगता येत नाही.
धैर्यशील मोहिते पाटील.
पण निंबाळकरांना नाराजीचं एक तिथे एक सुप्त एक हे आहे बऱ्यापैकी, आणि त्यांच्याच मोहिते पाटलांच्या याच्यावरच निंबाळकर ते त्यावेळी खासदार झाले होते त्यांच्या सहकार्याने.
हम्म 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 निवडून आले होते.
आता ते दोन वेगळे झाल्यामुळे तिथे काय होतं हे पाहावं लागेल आणि सांगता येत नाही आता काय ते.
आत्ता सांगता येत नाही. श्रीनिवास साबळे सरांकडे जाऊया. श्रीनिवास सर, तुम्हीही हा मतदारसंघ अगदी जवळून पाहताय, तुमचं काय विश्लेषण आहे माढा लोकसभा मतदारसंघाबाबतचं?
माढा मतदारसंघाचा जर आपण राजकीय इतिहास पाहिला तर आताचे जे उमेदवार आहेत धैर्यशील मोहिते पाटील किंवा सपोज जसं म्हणलं की मोहिते पाटील यांच्याच माध्यमातून ज्यावेळेस दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार चौदा मध्ये शरद पवारांचं ज्यावेळेस उमेदवारीचं नाव चर्चेत आलं होतं त्यावेळेस त्या ठिकाणी एक अंतर्गत जो काय म्हणेल व्हायरल मेसेज केला गेला की माढा आणि शरद पवार पाडा, त्यामुळं पवारांना त्या ठिकाणी उभारता आलं नव्हतं.
हा हम्म हम्म हा
त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणची उमेदवारी ही जे अजितदादांचे कट्टर समर्थक आहेत संजय मामा शिंदे
त्यांनी मागं
हा
यांना दिली गेली आणि त्याचं त्या ठिकाणी त्यांची थोडीशी ताकद कमी पडली आणि जे निंबाळकर आहेत ते विजय झाले. परंतु गेल्या पाच वर्षात बरंचसं राजकारण त्या ठिकाणचं बदलत गेलेलं आहे.
हा
सध्या जे विधान परिषदेचे आमदार आहेत रणजितसिंह मोहिते पाटील ते भाजप सोबत आहेत.
हो.
इतर जे माळशिरसचे आमदार आहेत आता जे सोलापूरचे उमेदवार राम सातपुते ते भाजप सोबत आहेत. जो मतदारसंघाचा विचार केला तर सांगोला मतदारसंघ आहे ते शिवसेनेकडे आहे, शहाजीबापू पाटील त्या ठिकाणी आहेत.
पाटील.
राहिला विषय फलटणचा, तर फलटणमध्ये जे आता अजितदादा समर्थक आहेत रामराजे निंबाळकर ते अजितदादा सोबत आहेत, परंतु त्यांचा परिवार आज जर बघितलं तर तो धैर्यशील मोहिते पाटलांच्या सोबत आहे.
हम्म हो.
त्याला नातेगोत्यांचं राजकारण थोडंसं जोडलं गेलेलं आहे.
हम्म
मोहिते पाटील आणि निंबाळकर घराणे हे एक प्रकारचं नातं आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांना थोडासा सपोर्ट आज फलटण किंवा सातारा जो पट्ट्यामधला मतदार आहे बारामती आपल्या माढाशी जोडलेला तो आज त्यांच्या सोबत आहे.
हम्म हम्म
परंतु दुसरीकडे विचार केला तर जे संजय मामा शिंदे मागच्या वेळेस निंबाळकरांच्या विरोधात होते त्याच त्यांच्या सोबत आहेत. तर ही थोडीशी गणित यावेळेस थोडीशी बदललेली आहेत. त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी सक्रिय झालेले आहेत.
हा
जे अभि अभिजित पाटील पंढरपूरच्या राजकारणामध्ये येणाऱ्या विधानसभेचे उमेदवार समजले जातात ते मोहिते पाटलांसोबत होते, परंतु मागील काही दिवसांमध्ये जे काही साखर कारखान्याच्या विषयावरून राजकारण झालं त्यानंतर स्वतः आता अभिजित पाटील हे भाजपचा प्रचार करणार आहेत.
हम्म हो हो.
त्याच्यामुळं खूप काही गुंतागुंत या मागील काही दिवसांमध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे जसं उदय तानपाठक सर म्हटले की आत्ताच्या परिस्थितीत त्या ठिकाणी जे काही राजकारण घडलेलं आहे त्याच्यावरून तूर्त तरी सांगता येऊ शकत नाही, अशीच परिस्थिती थोडीशी त्या ठिकाणी दिसून येत आहे.
पण उदय सर, एक आपण तुलना केली तर जेव्हा हिंगोलीमध्ये शिवसेनेनं आपला उमेदवार घोषित केला तर त्यावेळेस त्या उमेदवाराच्या विरोधात नाराजी आहे फारसं, त्यामुळे त्या उमेदवार जाहीर केलेला उमेदवार बदलावा लागला. इथे मात्र असं होतं की प्रचंड अडचणीत येत असलेला उमेदवार दिसत होता, कारण विजयसिंह मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर यांनी उघड उघड सांगितलं होतं की हा उमेदवार नको, मात्र तरीही भाजप या उमेदवारावर ठाम राहिली. त्यामुळे एकीकडे मित्रपक्षांचे उमेदवारांना सर्वे दाखवले जातात किंवा मित्रपक्षांचे उमेदवार बदलले जातात, त्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही असं म्हणून, पण दुसरीकडे भाजपच्या मतदारसंघातल्या या उमेदवारावर मात्र भाजपनं प्रचंड विश्वास दाखवला. काय नेमकं कारण आहे याचं?
तो सर्वे त्यांचा असा असेल की हाच उमेदवार ठेवा म्हणून, ते असं असू शकतं, कारण भाजपचे अंतर्गत सर्वे त्यांनाच माहिती असतात काय ते. पण निंबाळकर यांचं प्रस्थ तिथे बऱ्यापैकी मोठं आहे, त्यामुळे त्यांना तिथे येतील अशा प्रकारचं यांना वाटतं.
हां,
आणि अकलूजकरांचं जे मोहिते पाटलांचं जे हे आहे ते त्या अकलूजपुरतं असेल, त्या मतदारसंघापुरतं असावं. सगळीकडे त्यांचं सहाच्या सहा मतदारसंघात येईल असं मला वाटत नाही सगळीकडे ते.
हम्म हम्म
त्यामुळे त्यांना हा उमेदवार सोयीचा असं मला वाटतं याच्यामध्ये.
म्हणजे भाजपसाठी जरी इतकी नाराजी असली तरी हा उमेदवार सोयीचा असेल.
तरीसुद्धा हा हां हो
सागर, तुला काही शेवटची कमेंट ऍड करायची आहे यामध्ये?
एक
एकच मिनिट.
कविता, मला असं वाटतं की माढा हा एक मतदारसंघ असा आहे की ज्याचा प्रभाव परत एकदा एका बाजूला सातारा लोकसभा असेल, सोलापूर लोकसभा असेल आणि बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, या सगळ्याच निवडणुकीसाठी एक केंद्रबिंदू मानावा लागेल.
बरं,
याचं प्रमुख कारण म्हणजे मोहिते पाटील यांचे नातेगोते ह्या स या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचे आहेत.
हम्म
एका बाजूला घराणेशाहीला आधीच शरद पवार यांनी ज्या पद्धतीने ताकद दिली होती ती कालांतराने फडणवीसांनी दिली, पण जसं शरद पवारांना अनेक लोक सोयीस्कर घराणेशाहीतले लोक सोडत गेले तेच तोच प्रकार फडणवीसांच्या बाबत सुद्धा दिसून येतोय.
हा
मोहिते पाटलांना स्वतः शरद फडणवीसांनी अकलूजमध्ये सभेत स्वतःहून सांगितलं की सग सर्व काही मदत केली गेली, मोडकळीस आलेल्या संस्थांसाठी मदत केली गेली. रणजितसिंह मोहिते पाटलांचं दहा वर्षापासूनच राजकीय वन वनवासात होते मोहिते पाटील, त्यांचं विधान परिषदेमध्ये पुनर्वसन केलं, तरी देखील स्वतःच्याच घरातल्या व्यक्तीसाठी काकांनी पुतण्यानी जसं राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी बंड केलेले आहेत तशा स्वरूपाचा बंड इथं झाल्याचं दिसून येतं.
हा
सगळ्यात एक शेवटचा मला या बाबतीत एकच सांगायचं आहे, फडणवीसांनी तरी देखील निंबाळकर यांची जे नाव आहे ते भाजपाच्या पहिल्या यादीत जाहीर केलेलं, इतक्या टोकाचा विरोध असूनही निंबाळकरांच्या पाठीशी राहिले आणि प्रचारामध्ये थेट मुद्दा जो घेतला तो राम सातपुते आणि निंबाळकर हे सर्वसामान्य बाकीचे लोक इतर घराणेशाहीतल्या लोकांना नको आहेत का, याचा अर्थ जो मोदीजींचा पूर्ण देशात अजेंडा होता की प परिवारवाद, तोच मुद्दा बरोबर फडणवीसांनी इथं केलेला आहे.
हा हो हो पहिल्या वीस जणांना. हम्म हा हा बरोबर. भाजपचा हा नॅरेटिव्ह आहे की परिवारवादाला विरोध आणि तोच नॅरेटिव्ह या दोन्ही मतदारसंघांमध्ये जे बाजू ज्या अगदी शेजारी शेजारी आहेत, त्या मतदारसंघांमध्ये स्ट्रॉंग ठरताना दिसतोय.
जर माढ्यामध्ये काही वेगळा निकाल लागतो.
अर्थात या नॅरेटिव्हमुळं मतदारांच्या मनावर नेमका काय परिणाम होतो याचं उत्तर आपल्याला चार जूनलाच मिळेल. आजच्या या चर्चेमध्ये दोनही मतदारसंघांचं विश्लेषण करून सांगण्यासाठी तुम्ही सगळेजण सहभागी झालात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर माढा आणि बारामती या दोन मतदारसंघांची लढत सुरू झालेली आहे. दोन्ही मतदारसंघांकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ही लढत राष्ट्रवादी काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे चार जूनला जेव्हा या लढतीचे निर्णय येतील त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या भविष्याची पुढची दिशा सुद्धा आपल्या पुढे स्पष्ट होईल. आज या चर्चेमध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा N D T V Marathi.
हे आहे एन डी टी व्ही आणि तुम्ही पाहत आहात N D T V Marathi.